नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला चवळी बटाटा अशी भाजी बनवायची आहे. भिजत घातलेली चवळी, त्यापासून भन्नाट रेसिपी बनवायची आहे. लग्न समारंभ असू दे किंवा कार्यक्रम किंवा गौरी गणपतीच्या सणाला सुद्धा चवळी बटाटा हा फेमस पदार्थ असतो. चपातीबरोबरही छान लागतो, पुरीबरोबरही तेवढाच चांगला लागतो. कोणी पाहुणे आले तरीसुद्धा हा झटपट होणारा पदार्थ आहे. भिजत घातलेली चवळी कुकरमध्ये घालून घेतलेली आहे आणि एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. हळद घालायची आहे अर्धा चमचा आणि मीठही घालायचे आहे अर्धा चमचा चवीनुसार. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे सगळं ढवळून, म्हणजे आपल्या चवळीला छान चव येते. त्यापूर्वी एक बटाटा धुवून घेतलेला आहे सालासकट अख्खा, तो सुद्धा उकडायला ठेवून द्यायचा आहे. चवळी छान शिजली पाहिजे, त्यामुळे 3 शिट्ट्या करून घ्या. भिजवलेली चवळी आहे म्हणून वेळ तर लागणार नाही, पण 3 शिट्ट्या केल्या का छानच चवळी आपली शिजली जाते. आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आहे. जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि हिंगही घालायचा आहे. हिंग घातला का चव अप्रतिमच येते आणि पोटासाठी सुद्धा बाधत नाही. कढीपत्ता घालून घेतलेला आहे. एक मोठा कांदा आहे तोही चिरून आपल्याला घालून घ्यायचा आहे परतायला. मैत्रिणींनो, जर तुम्ही चवळी, चणा, वाटाणा अशी जर भाजी करत असला तर हिंग नक्की टाकत जा, म्हणजे कोणाकोणाला जर त्रास होत असेल असं कडधान्य खायचा तर हिंगामुळे पोटाला बाधणार नाही. आता एक टॅमॅटो तो सुद्धा कापून परतायला घातलेला आहे. मऊ होईस्तोपर्यंत परतायचा आहे. आणि काही मसाले म्हणजे आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याचा ठेचा घालून घेतलेला आहे आणि फ्रेशच घालायचा मैत्रिणींनो, करून ठेवलेली आलू लसूण घालायची नाही. करून ठेवलेले आलं लसणाला जरा सुगंध कमी येतो, पण फ्रेश तुम्ही घाला त्याचा सुगंध अप्रतिमच येतो भाजीला आणि चवही छान लागते. आता आलं लसूण कोथिंबीर सगळं परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता काही आपल्याला मसाले म्हणजे हे वाटण आहे माझ्याकडे घरी होतं, टॅमॅटो, कांदा, खोबरं, लसूण, आलं हे भाजून घेतलेलं होतं कांदा खोबरं आणि त्याचं वाटण होतं, ते थोडंसं घाला, म्हणजे आपल्या भाजीला चांगला घट्टपणा येतो आणि चवीला चटकदार लागते. मसाले घालून घ्यायचे आहेत. हा आहे आपला घरगुती मसाला घालायचा आहे. बेडगी मसाला घातलेला आहे, धणा जिरा पावडर घातलेली आहे, गरम मसाला आहे त्याच्यामध्ये, हळदही घातलेली आहे आणि आपल्याला थोडासा कांदा लसूण मसालाही घालायचा आहे. हे सगळे मसाले घातले का चवळी बटाटा अप्रतिमच लागतो. तुम्ही भाजीला काही नसलं तरीसुद्धा ही भाजी पटकन होणारी आहे. 2 तास भिजवली तरीसुद्धा पटकनी भिजली जाते आणि नाही भिजवली तरीसुद्धा पटकनी शिजली जाते 4 शिट्ट्यांमध्ये. आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार मसाल्याच्या अंदाजाने. मैत्रिणींनो, बारीक चवळी असल्यामुळे पटकन शिजली जाते. तुम्ही भिजत नाही घातली तरीसुद्धा छान शिजली जाते, पण त्याची चव वेगळी येते आणि भिजत घातलेल्याची चव वेगळी येते. म्हणून आपल्याला थोडा वेळ भिजत घाला, म्हणजे भाजीही चांगली लागेल आणि शिजलीही पटकन जाईल. झाकण ठेवलं होतं, आपले मसाले छान एकमेकात घोळले आहेत आणि तरीसुद्धा सुटली आहे. आता आपला चवळी शिजून घेतलेली होती कुकरमध्ये, तीसुद्धा घालून घेतलेली आहे पाण्यासकट. आता आपला बटाटा शिजलेला आहे, तो सुद्धा सोलून घाला किंवा नाही सोलून घातला तरीसुद्धा फोडी करून घाला, पण मी असाच हातात चुरगळून घालणार आहे, म्हणजे आपल्या चवळी बटाट्याला चवही चांगली येते आणि त्याचा रस्सा अगदी अप्रतिम लागतो आणि घट्टपणाही येतो बटाटा घातल्याने. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. चवळी बटाटा म्हटलं का सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ. चपातीबरोबर खाऊ शकतो, भाताबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर सुद्धा तेवढाच अप्रतिम लागणारा चवळी बटाटा. कधीही करा, संध्याकाळी करा, रात्रीच्या जेवणाला करा किंवा दुपारच्या जेवणाला करा किंवा कोणी पाहुणे आले तरीसुद्धा हा चवळी बटाटा ताटाची शोभा तर वाढवतोच, पण खायलाही तेवढाच रुचकर लागतो. बाय मैत्रिणींनो, भेटूया आताच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान चवळी बटाटा झणझणीत चमचमीत झालेला आहे, त्याचा स्वाद घ्या. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.